नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, नवीन शाळेची जाहिरात आलेली मित्रांनो, बघू शकता. या जाहिरातीमध्ये मित्रांनो कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक पदाचे असे चांगले पद आलेले मित्रांनो, बघू शकता. बघा, संस्थेचे सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक कनिष्ठ लिपिक व प्रयोगशाळा सहाय्यक रिक्त पदासाठी खालील शिक्षण अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांनी आपल्या स्वाक्षरामध्ये अर्ज आवश्यक त्या कागदपत्राच्या साक्षांकित प्रतीसह दिनांक 4 ऑगस्ट 2025पर्यंत संस्थेच्या कार्यालयीन म्हणजे कर्मवीर नगर, बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी तुम्हाला पिन नंबरसुद्धा दिलेला आहे 413411 या पत्त्यावर सायंकाळी 5 वाजेपर्यंत सादर करावे. उमेदवारांनी आपला ईमेल व मोबाईल नंबर व पत्ता आपल्या अर्जावर अचूक नोंदवणे आवश्यक आहे. पात्र उमेदवारांना मुलाखतीसाठी ईमेलद्वारे कळवून देईल. बघा मित्रांनो, एक चांगली तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, याच्यामध्ये कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक असे तुम्हाला पदं दिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो तुम्हाला हस्ताक्षरामध्ये तुम्हाला तुमचे जे अर्ज आहे तो लिहायचा मित्रांनो, आणि तुम्हाला तुमचे जे कागदपत्र असणार मित्रांनो त्याचे साक्षांकित करून तुम्हाला प्रतिसह तुम्हाला दिनांक 4 ऑगस्ट 2025पर्यंत संस्थेच्या कार्यालयात म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी दिले कर्मवीर नगर, बार्शी, जिल्हा सोलापूर 413411 तुम्हाला या पत्त्यावरती पाठवायचं मित्रांनो 5 वाजेपर्यंत. कारण मित्रांनो आणि विशेष म्हणजे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मेल आणि मेल ID तुमची आणि मोबाईल नंबर हा मेन्शन करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण की त्याच्यावरतीच मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला मेल वगैरे मेलद्वारे तुम्हाला पात्र उमेदवारांसाठी बोलवण्यात येतील मित्रांनो. तर बघा, सगळ्यात प्रथम बघा कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो. यासाठी पात्रतासुद्धा द्यायला बघा, कोणत्याही शाखेचा पदवीधर लागतो मित्रांनो, प्लसमध्ये तुम्हाला मराठी टायपिंग आणि इंग्रजी टायपिंग असणं गरजेचं आहे मित्रांनो. टंकलेखन उत्तीर्ण. त्यानंतर बघा याच्या ठिकाणी अनुदानित जागा आहे मित्रांनो, 12 पद आहे मित्रांनो. बघा मानधन राहील मित्रांनो, एकत्रित मानधन 10,000 राहतील मित्रांनो. नेक्स्ट मित्रांनो बघा प्रयोगशाळा सहाय्यक आहे मित्रांनो. या ठिकाणी दिले आपल्याला HSC विज्ञान उत्तीर्ण, संगणक ज्ञान आवश्यक आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी दिले 5 जागा आहे मित्रांनो अनुदानित. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी दिलेलं एकत्रित मानधन आहे 12,000 आहे मित्रांनो. प्रयोगशाळा सहाय्यकाला किती 12,000.
बघा, या ठिकाणी तुम्हाला जागासुद्धा मेन्शन केलेलं आहे. इथं आरक्षणसुद्धा प्रवर्ग दिलेला आहे. अर्जासाठी 3 आहे, अर्जासाठी 1 आहे, विजासाठी 1 आहे, भजबसाठी 1 आहे, भजकासाठी 1 आहे, विमाप्रासाठी 1 आहे, इमावसाठी 2 आहे आणि SCBCसाठी 2 आहे, EWSसाठी 2 आहे, खुल्या वर्गासाठी 3 आहे मित्रांनो. म्हणजे चांगल्या भरपूर जागा आहे मित्रांनो. तरी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा मित्रांनो. टोटल दोन्ही मिळून मित्रांनो 17 जागा आहे मित्रांनो आणि अनुदानित हे विशेष म्हणजे मित्रांनो. तर बघा, वरील जाहिराती पदाच्या संख्येत व आरक्षण बदल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नियुक्तीचे सर्व अधिकारी संस्थेकडे मित्रांनो. तुमची जे नियुक्ती असणार मित्रांनो, हे सर्व अधिकार संस्थेत राहतील मित्रांनो. त्यानंतर शासना नियमाप्रमाणे वयाची अट लागू राहील मित्रांनो. म्हणजे वयाची अट मित्रांनो जे शासना नियम असेल मित्रांनो त्यानुसार राहतील. बघा, नेक्स्ट आहे मित्रांनो अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघा, अंजुमन ए इस्लाम शेगाव, जिल्हा बुलढाणा. इथं रजिस्टर नंबरसुद्धा दिलेला, रजिस्टर क्रमांक F2A बुलढाणाद्वारे संचालित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अंजुमन उर्दू माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शेगाव, जिल्हा बुलढाणा. बुलढाण्याची जाहिरात आहे मित्रांनो. चांगले मित्रांनो, या ठिकाणी 2024 ते 25 संच मान्यतेनुसार खालील काही पदे भरायची मित्रांनो बघू शकता. पदाची संख्यासुद्धा दिलेली आहे बघा या ठिकाणी. त्याच्यानंतर तुम्हाला इथं दिलेलं आहे बघू शकता, अंजुमन उर्दू ज्युनियर कॉलेज शेगाव, जिल्हा बुलढाणा. बघा या ठिकाणी दिलेले विषय इंग्रजी 12, अर्थशास्त्र 12 दिलेले बघू शकता. अनुदानित प्रकार बघा मित्रांनो 100% पदोन्नतीने भरायचे मित्रांनो बघू शकता. एक जागा आहे बघा, पूर्ण वेळ सॉरी मित्रांनो पदसंख्या व माध्यम दिले, एक पूर्ण वेळ शिक्षण सेवक उर्दू. त्यानंतर बघा या ठिकाणी दिले खुल्या वर्गासाठी दिलेलं आहे, पात्रता दिलेली MA इंग्रजी, MA अर्थशास्त्र. त्यानंतर व्यावसायिक पात्रता B.Ed आणि वेतन श्रेणी बघा शासनाच्या नियमानुसार राहील. त्यानंतर बघा याच्यामध्ये उर्दू 10 अनुदानित शाळा आहे मित्रांनो बघू शकता. या ठिकाणी 1 ते 2 घंट्याच्या तासिक उर्दूनुसार खुल्या वर्गाची मित्रांनो बघा MA Urdu, B.Ed आणि शासनाच्या नियमानुसार राहते मित्रांनो. वरील पदाकरिता उर्दू भाषिक उमेदवारांनी मुलाखतीसाठी स्वखर्चाने मूळ कागदपत्र व अर्जासह 10 ऑगस्ट 2025 रोजी बघा ठीक सकाळी तुम्हाला 11 ते 2 या वाजेपर्यंत तुम्हाला उपस्थित राहायचं मित्रांनो. इथं मुलाखती स्थळ दिलेले अंजुमन उर्दू ज्युनियर कॉलेज, कच्ची मस्जिदजवळ, शेगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी जर उर्दू माध्यमचे जर असेल मित्रांनो तर नक्की त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करा मित्रांनो. जर तुमच्याकडे उर्दू माध्यम जर तुमच्याकडे B.Ed वगैरे असतील किंवा MA वगैरे झालेलं असेल मित्रांनो, तुमची जर शिकवायची जर असेल मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच अर्ज करू शकता मित्रांनो.
बघा, नेक्स्ट मित्रांनो, ही सुद्धा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे मित्रांनो. श्री गोविंदराम रामरतन काबरा शिक्षण समिती, F 69, Chandur बाजार, मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे द्वारा संचलित GR Kabra माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय मित्रांनो, बघू शकता. या ठिकाणी त्यांचा इथं तरतूद दिलेली बघू शकता. या तरतुदीनुसार जागा भरायची आहे. त्यानंतर खालीलप्रमाणे 100% अनुदानित विभागामध्ये रिक्त पद आहे, बघू शकता. उच्च माध्यमिक शाळेची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, इथं अध्यापनाचा विषयसुद्धा दिलेलं आहे, इंग्रजी मराठी या ठिकाणी दिली, MA किंवा BA इंग्रजी वाङ्मय. त्यानंतर बघा मराठी वाङ्मय B.Ed श्रेणीसुद्धा दिले, प्रथम किंवा द्वितीय. पदाचे क्रमांक, पद क्रमांक 1च्या सेवानिवृत्तीमुळे रिक्त आलेले आहे आणि वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. बघा, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून भरण्यात येईल. वरील सर्व पदांच्या नियुक्ती माननीय शिक्षण अधिकारी, उपसंचालक, शिक्षण विभाग, अमरावती यांच्या मान्यतेनुसार अटळ राहील. उमेदवार संबंधित पदवीधर 50% गुण असणे अनिवार्य आहे. संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षणाची अट लागू नाही. वयोमर्यादा शासन नियमानुसार वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहतील. अनुभव प्राधान्य देण्यात येईल. ज्यांना अनुभव असणार त्यांना प्राधान्य देण्यात येईल. प्रमाणपत्र आवश्यक राहील. अनुभव जे असेल तर तुम्हाला प्राधान्य राहील मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला प्रमाणपत्र देणंसुद्धा आवश्यक आहे. करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रासह 11 ऑगस्ट 2025ला सकाळी ठीक 11 ते 3 वाजेपर्यंत प्रत्यक्ष स्वखर्चाने उपस्थित राहावे. दिनांक बघा 9 ऑगस्टपर्यंत कार्यालयीन प्रत्यक्ष सादर करावे. 9 ऑगस्टपर्यंत तुम्हाला तुमचे अर्ज सादर करायचे मित्रांनो त्या ठिकाणी, म्हणजे तुमचे 11 तारखेला तुमचे मुलाखत राहील मित्रांनो. स्थळ दिले इथं बघू शकता, GR Kabra माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती या ठिकाणी दिलेले मित्रांनो. नक्कीच तुम्ही अप्लाय करा मित्रांनो, चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. तुमच्याकडे जर MA B.Ed वगैरे असेल मित्रांनो, MA किंवा B.Ed इंग्रजी माध्यमासाठी, इंग्रजीसाठी, तर एक पद रिक्त आहे मित्रांनो. चला नेक्स्ट मित्रांनो, हे सुद्धा काय मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी दिली अल्पसंख्याक धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त 100% शाळा आहे मित्रांनो. तर आपण कोणताही विषय न काढता डायरेक्ट महत्त्वाचे जे ते बघू मित्रांनो. बघा या ठिकाणी दिले अमृताबाई इंदिराबेन पटेल विद्यालय, रिसामा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. गोंदियाचे मित्रांनो बघा 6 ते 8साठी पद आहे मित्रांनो. बघा पदसंख्या 1 आहे. BSc B.Ed आणि TET किंवा CTET आवश्यक आहे मित्रांनो. तुम्हाला TET किंवा CET किंवा सॉरी मित्रांनो, TET किंवा CTET तुम्हाला आवश्यक आहे मित्रांनो. तुमचे विषय गणित किंवा विज्ञान पाहिजे मित्रांनो. मानधन तुमचं 16,000 रुपये राहतील मित्रांनो आणि जे पद रिक्त होण्यास कारण आहे सेवानिवृत्तीमुळं. त्याच्यानंतर नेक्स्ट पद आहे मित्रांनो बघा, 9वी 10वीसाठी मित्रांनो एक पद आहे, BA B.Ed लागतं मित्रांनो. विषय सामाजिक शास्त्र, मानधन राहतील मित्रांनो 18,000. हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे 9 ते 10साठी मित्रांनो BA B.Ed राहील मित्रांनो, इंग्रजी किंवा हिंदी सब्जेक्टासाठी मित्रांनो आणि 18,000 मानधन राहतील मित्रांनो. बघा, सेवानिवृत्तीमुळं पद रिक्त झालेलं आहे. हे सुद्धा मित्रांनो बघू शकता या ठिकाणी 9 ते 10साठी BSc B.Ed लागतं मित्रांनो, गणित किंवा विज्ञान, मानधन 18,000, सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेलं आहे मित्रांनो. 100% अनुदानित शाळा आहे पुन्हा विशेष म्हणजे मित्रांनो. त्यानंतर बघा, मिलिंद विद्यालय गोरठा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया या ठिकाणी सुद्धा 6 ते 8साठी मित्रांनो एक पद दिलेलं आहे. BA B.Ed लागतं मित्रांनो. सोबतच तुम्हाला TET किंवा CTET सुद्धा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. सब्जेक्ट मराठी किंवा इंग्रजी दिले, मानधन राहतील मित्रांनो 16,000, सेवानिवृत्तीमुळं पद रिक्त आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल, सरकार टोला, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया, 6 ते 8साठी मित्रांनो एक पद आहे. BA B.Ed TET किंवा CTET तुम्हाला अनिवार्य पाहिजे मित्रांनो. मराठी किंवा इंग्रजी हे सब्जेक्ट आहे मित्रांनो. मानधन 16,000 राहतील मित्रांनो. हे पदसुद्धा सेवानिवृत्तीमुळे रिक्त आलेलं आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी संस्था अल्पसंख्याक असल्यामुळं आरक्षण धोरण लागू नाही. तर बघा मित्रांनो, उमेदवारांना प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने प्रमाणित मूळ कागदपत्रासह कार्यालयात दिनांक 6/8/2025 वेळ 11 वाजता उपस्थित राहावे. प्रत्यक्ष मुलाखतीचे स्थळ दिलेलं आहे बघा, अमृताबाई इंदिराबेन पटेल विद्यालय, रिसामा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया, गोंदिया या ठिकाणी मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो, तो भरपूर अशा जागा आहे मित्रांनो. तर मित्रांनो नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा. अशा टोटल 6 जागा आहे मित्रांनो, 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो आणि अल्पसंख्याक प्राप्त असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला काहीच अडचण नाही. त्या ठिकाणी नक्कीच तुम्ही अप्लाय करा. या ठिकाणी कोणत्या प्रकारे आरक्षणाची बिंदू नामावली नाही मित्रांनो, कारण की अल्पसंख्याक शाळामुळं त्याच्यामुळं कोणत्याही कॅटेगरीचे असला तरी तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करा मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो बघा, नानासाहेब RV Patil प्राथमिक उच्च माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मित्रांनो बघू शकता. विनाअनुदानित व अर्थसहाय्यित विद्यालय, खालील काही जागा भरण्याची बघू शकता. शिक्षक पदाचं बघा HSC D.Ed 7 जागा आहे. त्यानंतर BSc B.Edवर 5 जागा आहे. MSc B.Edवर बघा PCMB प्रत्येकी 2 आहे मित्रांनो, म्हणजे टोटल अशा 8 जागा आहे.
त्याच्यानंतर बघा, BSc किंवा MSc किंवा MCIT अशा दोन आहे मित्रांनो. त्यानंतर शिपाई 10वी किंवा 12वी दोन जागा आहे मित्रांनो. त्यानंतर कला शिक्षक बघा, DTEd दोन जागा आहे मित्रांनो. त्यानंतर संगणकाचे बघा, BSc किंवा MBA दोन जागा आहे. बघा, याच्यामध्ये जे कम्प्युटरवाले जसे MCA IT, MSc किंवा BSc, बघा यांना कसं कम्प्युटर क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य राहील. आणि जे MSc B.Ed दिलेल्या 8 जागा आहे तर यांनासुद्धा अनुभव जर असला तर प्राधान्य दिलं जाईल. बघा, स्व हस्ताक्षरातील अर्जासह प्रत्यक्ष मुलाखतीस रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी 10 ते 3 या वेळेत बघा या ठिकाणी दिले विद्याप्रबोधिनी सरदार वल्लभभाई पटेल सभागृहासमोर BSNL ऑफिसजवळ जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी पण चांगल्या जागा दिलेल्या आहे. त्यानंतर बघा, हे सुद्धा सोलापूरचं आहे मित्रांनो. बघा, SS Ganpatrao Maharaj degree college of school administrative बघा services and the fine arts Solapur जाहिरात आहे मित्रांनो. बघा, या महाविद्यालयामध्ये काही पदे भरायचे बघू शकता. या ठिकाणी दिले सगळ्यात प्रथम प्रिन्सिपलचं पद आहे, एक पोस्ट मित्रांनो, PhD 5 वर्ष अनुभव लागतो मित्रांनो. त्याच्यानंतर लेक्चररचे सुद्धा पद दिलेले बघा, 10 पद आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला PhD, MPhil किंवा सेट, नेट किंवा MA, M.Ed, MA, B.Ed, MA जर असेल मित्रांनो तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा. या ठिकाणी सब्जेक्टसुद्धा दिलेले आहे बघा, Sanskrit, Marathi, English, political science, history, geography, economics, public administrations, नंतर सोशोलॉजी, म्हणजे असे बरेचसे काही पद दिलेले बघू शकता या ठिकाणी. त्यानंतर लायब्ररीयनचं बघा एक पद आहे मित्रांनो, MA, MLib किंवा BLib लागतं मित्रांनो. त्यानंतर फिजिकल टीचरसुद्धा आहे मित्रांनो, एक पोस्ट आहे बघा, MPEd किंवा BPEd लागतं मित्रांनो. बघा, फिजिकल ट्रेनरसुद्धा लागतो, एक पोस्ट आहे. रिटायर आर्मी किंवा पोलीसमॅन जर रिटायर असेल तर चालतं मित्रांनो. अकाउंटंटसुद्धा एक पोस्ट मित्रांनो, MCom किंवा BCom. त्यानंतर क्लर्कची बघा एक जागा आहे, BCom किंवा BA. त्यानंतर बघा पिऊनची सुद्धा एक जागा आहे, BA किंवा BCom किंवा BSc. नंतर ड्रायव्हरची सुद्धा एक जागा आहे बघा, 10वी आणि तुम्हाला फोर व्हीलरचं लायसन असणाऱ्याला प्राधान्य राहतील. स्वीपरची बघा एक जागा आहे, महिला जर असेल तर प्राधान्य राहील मित्रांनो. बघा, या ठिकाणी पात्र उमेदवारांनी रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता नमुना अर्ज बघा या ठिकाणी 100 रुपये दिलेला आहे मित्रांनो. वैयक्तिक माहिती, फोटो व मूळ शैक्षणिक कागदपत्रासह वरील पत्त्यावर मुलाखती समक्ष उपस्थित राहायचं मित्रांनो.
तुम्हाला अर्ज नमुन्यासाठी 100 रुपये दिलेले आहे. त्या ठिकाणी 100 रुपये तुम्हाला अर्ज भेटेल मित्रांनो. बघा, टीप दिले, वरील नियुक्त्या करणे व न करणे याविषयी सर्व अधिकार संस्थेने राखून ठेवलेले. PhD, MPhil, SET, NET धारक जर असेल तर प्राधान्य दिले जाईल. पात्र व योग्य उमेदवारास योग्य वेतन दिले जाईल. बघा, जे वेतन आहे ते योग्य पात्र उमेदवाराला राहतील मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशा भरपूर काही जाहिरात आलेल्या आहे मित्रांनो. तर महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण अल्पसंख्याक जाहिराती असेल मित्रांनो, अल्पसंख्याक शाळेचे किंवा जनरल शाळेचे असेल मित्रांनो, अनुदानित किंवा विनाअनुदानित शाळेची जाहिरात असेल, तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक आणि शेअर नक्कीच करा मित्रांनो. धन्यवाद.